पीएम किसान एकवीसव्या हप्त्याची तारीख जाहीर होण्यापूर्वी पंतप्रधान मोदींकडून शेतकऱ्यांना दिवाळी गिफ्ट, पस्तीस हजार चारशे चाळीस कोटीच्या दोन नवीन योजनांची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अकरा ऑक्टोबर रोजी दिल्लीतील पुसा परिसरात एका कार्यक्रमात दोन नवीन योजनांचा शुभारंभ केला. म्हणजे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आणि दालन आत्मनिर्भर मिशन योजना. या दोन्ही योजना शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यास आणि उत्पादकता वाढवण्यास मदत करतील. आता विषय आहे पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा म्हणजे पी एम किसान सन्मान निधी योजना एकवीसवा हप्ता आधीच चार राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. म्हणजे पंजाब, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू आणि काश्मीर. अलीकडच्या पावसामुळे आणि पुरामुळे या भागात मोठे नुकसान झाले असल्याने निधी प्रथम जारी करण्यात आलेला आहे. लवकरच इतर राज्यामधील शेतकऱ्यांसाठी निधी जमा केला जाईल असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती एकवीसव्या हप्त्याची. आपल्या महाराष्ट्र राज्यातसुद्धा मराठवाड्यामध्ये पुरामुळे आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. जर एकवीसवा हप्ता जर दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना दिला तर नक्की त्यांची दिवाळी ही गोड होणार आहे. पण आता प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण पी एम किसान योजनेचा अधिकृत घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली नाही. ज्यावेळी अधिकृत घोषणा करण्यात येईल त्यावेळी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जाईल. तर मागच्या वेळेस माननीय पंतप्रधानांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पी एम किसानचा विसावा हप्ता जारी केला आहे आणि पी एम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी ही अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधता येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आपल्या खात्यात येणार आहे का नाही त्याची स्थिती जाणून घेण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर हा जो पहिला पेज आहे त्याला स्क्रोल करत खाली जायचं आहे. खालच्या साईडला गेल्यानंतर तुम्हाला फार्मर कॉर्नर असं दिसेल. मी मराठीमध्ये या ठिकाणी समजावं म्हणून तुम्हाला दाखवत आहे. तर या ठिकाणी आहे ई के वाय सी, नवीन शेतकरी नोंदणी, स्वतःची नोंदणी संपादित करा, अपडेट करा, स्वयं नोंदणीकृत गहाळ माहिती अपडेट करा, तुमची स्थिती जाणून घ्या. तर शेतकरी बांधवांना तुमची स्थिती जाणून घ्या याच्यावरती क्लिक करून तुम्हाला पुढे जायचं आहे आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता याच्याबद्दल स्थिती तुम्ही जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर याच्यामध्ये मोबाईल नंबर अपडेट करायचा ऑप्शन आलेला आहे. त्याच्यानंतर लाभार्थी यादी आलेला आहे. तुमचा संपर्क बिंदू पी ओ सी शोधा आलेला आहे.
असे बरेच काही ऑप्शन आलेले आहेत जे शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे आणि फायदेशीर ठरणार आहे. तर याच्यावरती तुम्हाला काय करायचे आहे, तुमची स्थिती जाणून घ्या याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये सांगायचं तर नाव युअर स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, तो म्हणजे असा. याच्यानंतर तुमच्यासमोर तुमची स्थिती जाणून घ्या हे ऑप्शन तुम्हाला उघडलेलं दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला नोंदणी क्रमांक प्रविष्ट करा किंवा कॅप्चा कोड टाकून ओ टी पी मिळवा. तुमच्या ई के वाय सी नोंदणीकृत मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवला जाईल आणि तो ओ टी पी टाकून तुम्ही या ठिकाणी तुमचं बेनिफिशरी म्हणजे your status तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्याच्यानंतर तुमचा नोंदणी क्रमांक जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक जाणून घ्या याच्यावरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर किंवा आधार क्रमांकाच्या आधारे तुम्ही तुमचा नोंदणी क्रमांक या ठिकाणी जाणून घेऊ शकता आणि त्याच्यानुसार तुमच्या पी एम किसान योजनेचं जे एकवीसवा हप्ता आहे त्याचं स्टेटससुद्धा या ठिकाणी पाहू शकता. जर त्या ठिकाणी सगळं ओके असेल तर नक्कीच तुम्हाला पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता पुढील टप्प्यामध्ये येऊन जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.